1 कोटी 60 लाख पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे.
पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार.
पीक विम्याबद्दल शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 13,000 रुपये जमा होते आणि भरपूरशा शेतकऱ्यांना SMS देखील आला. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना SMS आला? शेतकरी मित्रांनो, विश्वास बसत नसेल, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सर्वात मोठी बातमी आता पेपरच्या माध्यमातून आणि न्यूजच्या माध्यमातून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पेपरच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून ही माहिती समोर आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये हे निधी जमा व्हायला सुरुवात झाली. बऱ्याचशा दिवसांपासून पीक विम्याची वाट शेतकरी बघत होते, परंतु खरी आणि महत्त्वाची बातमी त्यांना सांगितली कोणीच नाही. परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचा खरोखर निधी जमा होत आहे. आता बघा, निधी जमा होत आहे तर किती रुपये तुम्हाला जमा होत आहे, खास करून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे आणि हेक्टरी किती रुपये आम्हाला मिळणार, हा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. शासनाने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे निधी आम्ही जमा करणार आहोत. मग शेतकरी मित्रांनो, सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाही, काही मोजक्या आणि ठराविक जिल्ह्यांमध्येच हे पैसे येणार आहे. मग ते कोणते ठराविक आणि मोजके जिल्हे असणार आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावरती जमा होत आहे? शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, कारण की नाहीतर तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही. महाराष्ट्र राज्याचे सरकार आता नुकत्याच या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, कॅबिनेटमध्ये बैठक झाली आणि तिथून हिरवा कंदील इथं दिसल्याचं इथं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच बघा, तुमच्या इथं पीक विम्यासाठी मंजुरी मिळाली. आता जो काही अग्रिम 25% पीक विमा होता तो काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळाला, परंतु भरपूरशा शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला नव्हता आणि 6 जिल्ह्यांमध्येच हा पीक विमा खास करून जमा झाला आणि 6-6 हजार रुपयेच त्यांना मिळाले होते. म्हणजेच भरपूरशे शेतकरी इथं वंचित होते. 90% शेतकऱ्यांना वंचितच राहावं लागलं. आता बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार आज या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी बांधव वितरणाची वाट बघत होते, परंतु त्यांना आता वितरणाची वाट त्यांची संपलेली आहे. त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे मिळणार आहे. बघा, गेल्या 2 महिन्यापासून, 1 महिन्यापासून शेतकऱ्याला अशा प्रकारचे प्रश्न पडत होते की पीक विमा आम्हाला कधी जमा होणार, परंतु त्यांच्या प्रश्नाला कुठलं उत्तर भेटलं नव्हतं. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दिलासा देणारी बातमी त्यांना माहिती पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा इथं संताप इथं दूर होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या आंदोलनानंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ इथं स्पष्ट विधान केलं आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये आता हे पैसे कधी जमा होणार आणि कोणत्या तारखेला होणार, याची तारीख काय असणार आहे आणि हेक्टरी तुम्हाला किती रुपये जमा होणार, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, तरच मी तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो आणि तरच तुम्हाला समजणार आहे. बघा, या आदेशानंतर आता दुसऱ्या टप्प्याचं जे काही वाटप असणार आहे ते 100% तुमच्या खात्यावरती पीक विम्याचं सुरुवात होणार आहे. बघा, 2022 पासून तर 24 पर्यंत या 3 वर्षामध्ये नुकसान झाले तर बघा, जे काही तुमचं शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला त्याचा पीक विमा मिळणार आहे. आता कोणत्या पिकाला तुम्हाला किती हजार रुपये मिळणार आहे हे देखील महत्त्वाचा निर्णय असणार आहे, त्याची देखील माहिती तुम्हाला सांगतो. कारण की सरकारने 3700 कोटी रुपये इथं पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी वाटप केलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं कापूस पिकाला तुमचं नुकसान झालं असेल, सोयाबीन, उडीद, मूग अशा प्रकारचं भरपूरसे म्हणजे 20 पिकांची यामध्ये नावं टाकलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या 20 प्रकारच्या पिकांना 3 ते 4 वर्षांमध्ये तुम्ही पीक विमा भरला असेल आणि तुमचं नुकसान झालं असेल तर शेतकऱ्याला आता प्रतीक्षा करण्याची गरज नाही. कारण की बघा, तुमची वाट इथं संपलेली आहे. आता तुमच्या खात्यामध्ये इथं पीक विमा येणार आहे. शासनाच्या माध्यमातून निर्णय आणि GR जाहीर करण्यात आलेला आहे. संपूर्ण सविस्तर तुम्हाला माहिती मी सांगतो, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या आता जास्त असल्यामुळे त्यांना आता प्राधान्य दिले जात आहे. बघा, पीक विमा मिळणारा इथं काही जिल्ह्यांमध्येच मिळणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, पाहिल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओ बंद करायचा नाही. बघा, नांदेड, त्यानंतर असणारा लातूर, बीड, रायगड, नंदुरबार, रत्नागिरी, जालना, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर असणारा चंद्रपूर, पालघर, तर यानंतर असणारा अहमदनगर, कोल्हापूर, अकोला, तर या सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे 18 जिल्ह्यांचं यामध्ये नाव सांगण्यात आलेलं आहे. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा, या जिल्ह्यांमधील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ह्या पीक विमा जमा होणार आहे, कोणत्या तारखेला जमा होणार आहे, किती वाजता जमा होणार आहे आणि निधी हेक्टरी तुम्हाला किती मिळणार आहे, सर्व प्रश्नांची उत्तरे धीरे धीरे मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओला बघत राहा. बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या बँकांचा देखील इथं समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या त्या बँका असणार आहे ज्या बँकेमध्ये शेतकऱ्यांचं सर्वात जास्त खातं आहे आणि सर्वात जास्त त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बँकेची यादी सांगतो. बघा, सर्वात मोठी बँक आहे भारतामधली आणि महाराष्ट्रामध्ये State Bank of India. State Bank of India झाल्यानंतर बघा Punjab National Bank, Bank of India, त्यानंतर Bank of Baroda, Indian Overseas Bank, Indian Bank, Maharashtra Bank, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्यानंतर असणारे Indian Post Payment Bank, Kotak Mahindra Bank, HDFC Bank, ICI Bank. तर या सर्व बँकांचा उल्लेख आणि समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. ICI बँकचा देखील इथं मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काही अटी आणि शर्तीचा पूर्तता तुम्हाला करावा लागणार आहे तरच हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महत्त्वाची माहिती आणि पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे. आता हेक्टरी तुम्हाला किती रुपये जमा होणार याची तुम्हाला प्रतीक्षा होती. बघा, आता PMABYच्या पोर्टलवर तुम्हाला लॉग इन होऊन जायचं आहे. तिथं लॉग इन झाल्यानंतर तुमचा स्टेटस तुम्हाला किती दाखवत आहे हे त्यावरती डिपेंड असणार आहे. बघा, भरपूरशा शेतकऱ्यांचं वेगवेगळं अमाऊंट दाखवते. तुमच्या बाजूच्या शेतकरी मित्राला 50,000 रुपये मिळणार आणि तुम्हाला 5,000 रुपये मिळू शकतो किंवा तुम्हाला 50,000 मिळू शकतो तर त्यांना 5,000 रुपये मिळणार. त्याचं कारण काय असणार आहे बघा, PMABYच्या पोर्टलवरती त्यांना किती अमाऊंट शो करत आहे आणि तुम्हाला किती अमाऊंट शो करत आहे तितकंच अमाऊंट त्यांना देखील येणार आहे आणि तितकंच अमाऊंट तुमच्या देखील खात्यावर जमा होणार आहे. अशा प्रकारचा तो डिफरन्स असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता किती हेक्टरी तुम्हाला मिळणार मी तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये हेक्टरीचा उल्लेख काहीच नसणार आहे. PMABYच्या पोर्टलवर तर जितकं अमाऊंट जितकी तुम्हाला तिथं आकडेवारी दिसत असेल तितकंच तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट होणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला पहिल्या टप्प्यांमध्ये पीक विमा मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकर पैसे येणार तर हे देखील आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का हे लवकरात लवकर तपासून घ्या. कसं तपासायचं तर तुम्हाला भरपूरसे व्हिडिओ यूट्यूबवरती भेटून जाणार आहे किंवा तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथं सांगायचं आमचं आधार कार्डला आमचं बँक खातं लिंक आहे का हे आम्हाला चेक करून द्या. तर अशा प्रकारे चेक करून घ्यायचं. जर लिंक नसेल तर तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक खातं तुम्हाला बँकमध्ये जाऊन करून घ्यायचं, म्हणजेच की तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि त्यावरती तुमचा मोबाईल नंबर लिहून बँकेमध्ये नेऊन द्यायचा आणि सांगायचा की आम्हाला लिंक करायचं आहे, म्हणजेच तुमचं DBT enable झालं रे झालं की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला पीक विमा जमा होणार. आता कोणत्या दिवशी तुम्हाला पीक विमा जमा होणार हे देखील सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला वाट पाहावं लागणार आहे. 30 सप्टेंबरपर्यंत सरकारने सांगितलं की तुम्हाला पीक विमा जमा होऊ शकतो. तर अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.